इकडे बापू जेवण करतात.
बापू 2-4 दिवस झालं घरी नव्हतं.
जेवायला.
आज रात्री घरी आलं.
अहो, घरी म्हणजे आम्ही दोघं नाही हो, रामदास सायकर नाही होय, त्याच्या मुलीचं लग्न होतं.
मामा मला डायरेक्ट वाटते सगळे.
हो, मामा रामा मामाच्या मुलीचं लग्न होतं, त्याच्यामुळं मग तिकडं आमचे पळापळी हो आमच्या मंडळीच्या. आता भावाच्या पोरीचं लग्न आणि बहिणीच्या पोराचं असं झालं हो. होय रेशमा, आणि व्यवस्थित पदशीर पार पडला.
मग काय करत आम्ही पण
हा,
लग्न आहे बापू ते.
लग्न मस्त पैक करून दिलं राम मामानी, अजिबात अडचण नाही होय.
झालं आता. आता 16व्याला जाणार की आम्ही सगळे.
आता 16व्याला इकडे जायचं खांदाऱ्याकडं सगळे.
सगळे जाणार आहे आता आम्ही घरदार.
हा, मस्त पैकी जायचं हे हा आणि यायचं.
जेवायचं, व्हिडिओ काढायचं. होय बापू.
हा, ये जेवाय समदे ही पदशीर. हा,
केलंय फ्लावरची भाजी.
आमचं पाहुणं आजारी हो एक. होय, मेवना हा तीच की राजुरीचं ते घालवाय जात होती त्यांना गोष्टीचे आता अण्णा आहेत सुखदेव बोराटे.
पाहुणं मेहुणा म्हणा की डायरेक्ट. अण्णा अण्णांना ऍडमिट केलंय. ते चालले बापू डबा घेऊन,
ते आता हे काय डबा भरल्यात आहे 2-3 कालवण, ही आता भाकरी जायचंय घेऊन. हो हा
त्याच्यामुळे चालली गडबड. बापूंला यायचंय परत महागारी.
हो, माघारी आता कवा उशीर होईल. आता कीर्तन काय गावत नाही मला.
हा
हो हा, बोल आता
हा, आणि आज आहे रामनवमी मस्तपैकी, त्याच्यामुळे आम्ही जायचोय रामनवमी फुलं टाकायला. सगळ्यांचं आज बघताय तुम्ही, त्याच्यामुळं आज शेवटचा दिवस असतो. आज कीर्तन ही मस्त असतं, फुलंही टाकतात, त्याच्यामुळं चाललंय उरकायचं. म्हणलं आधी डबा करून द्यावा ह्यांना, मग बाकीचं काम उरकाव, मग जावाव. तोवर आलं तर आलं बापू, नाही तर मग नाही आलं. होय ज्ञानेश्वरी.
कशाचं येणं होतंय का? हो, गेलेला आता येईन, पण आता कवा येतोय काय माहिती.
हा, उशीर ही झाला तर काय सांगावं त्यांचं.
हम्म
मग आमचं आम्ही अश्विनी ही आम्ही
अडचण येते त्या हो काय बी.
अडचणी काय सांगायचंय आता त्यांना बोलून तरी.
जा पप्पाकडं तिकडं बघ काय म्हणतो.
अहो पप्पा आंघोळ करते.
पप्पाचा आंघोळ चालली.
जा की आंघोळ करताना काढायचं.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चालली आता गडबड, बापूला जायचंय म्हणून. तर म्हणलं चला एक बापू आल्यात 2-3 दिवस.
आणि लय ऊन हो, ह्या का घाम घाम झाला जेवताना ह्या पत्र्याच्या कडने ओ, लय लय अवघड आहे.
नाही, 2-3 दिवस झाला आभाळच इतकं येतंय. पाऊस दुसरीकडे चालू आहे, आपल्याला एक नाही पण दुसरीकडे पडतोय की पाऊस.
पुण्यात लय पाऊस चालू आहे.
आता उद्याच्याला आमच्या महिना यायचा होय.
उद्या नाही व अजून 8 दिवसांनी.
नाही उद्या आहे, उद्या दशमी एकादशी.
हे एकादशीला का पुढच्या एकादशीला?
17 तारखे हा महिना उद्या आहे ना.
अरे हे झाड दावायचं
हा उद्याच या. आणि मग वरिष्ठात डायरेक्ट 17.
टाकीत पाणी चालू आहे ती समज
पाणी खाली चालले, चल जा दाखव दुसऱ्या
जा.
Bye bye.
टाकीत लाव.